का मग दादा आहे का घरामध्ये?
काय म्हणता दादा?
हो?
दादा तर तुमच्याकडेच आला.
माझ्या घराला?
हो ना.
तर मी म्हणता दादा आहे तुमच्या कामामध्ये मदत करत होता का का म्हणून.
काय बोलता बापूजी, खरंच
हं?
तुमच्याकडेच पाठवली मी बापूजींना.
हो, माझ्या घराला होता का धिकातला दादा आला असं नाही तर मी म्हणून म्हणलं तुम्हाला घरामध्ये की नसाल तर.
तुम्ही कोणत्या रस्त्याने आला?
हा, मी बराबरच आलो ना सीध्या रस्त्यानं.
दादा नाही भेटले म्हणते.
हा, कसा भेटते का बा दादा? टायमावर आला का घरी? आता जास्त टाइम लावते दादा, दंडाकर कमी. हा, माणूस भूक ना कसा वाकूड होऊन गेला.
भूक लागली का तुम्हाला?
भूक तर लागत. महत्वाचं सांगू तुम्हाला काय झाला. हा, अं, मी अं, दादा हरभरा आणला होता नवीन व्हेरायटी एवढ्या मोठ्या खोकल्याची.
हा हा.
हा, ते पेरायला गेलो ना, ते बैल नाही का मोठे झाले, ऐकायच नाही. एका एक दुरे आहे दुपारच्या पार गेले, पण अं, ते नागर नागराचा शेंडा मोडून टाकले.
काय नागराचा शेंडा?
हा, अं, मग नाही तर का
मग काय केले तुम्ही?
का केलो आता? खान नागर उचललं, खात्याकडे नेलं. त्याला म्हणलं सुयाट करून पाच पसवून दे का म्हणलं तर पांढा पडते म्हणे.
कसं करायचं बापूजी?
आता कसा का करू जी, एकदा वस्तू पांडी झाली तर मोठी भारी आपत होते.
दवरण हवाच आहे ना?
हा? डवरण हवा आता डवरण आता नाही जी. हा, डवरण का करत? नागर नागरटी करायची होती चांगली, बुडातून माती काढायची होती.
काय बापूजी, आता काय करायचं?
हा, आता का वरवरच माती निघते का शेंडा पांडावा झाला.
दादा येऊ द्या, त्याला त्याला सांगायचं तुम्ही, दादांना सांगायचं.
हा? हम्म, दादा काय करते जी आता एकदा वस्तू पांडी झाली. हा, अब आला का का
काय कशा?
कुठे होता तू?
अरे कशाला चिरड बस?
अं, मी का चिरत नाही का, काही नाही का? अं, मी दंडाकडून आलो का?
अरे मग चिडत कशाला आहे?
मी कुठे चिरत आहो का?
अरे चि चिरत नाही म्हणता, चिडत आहेत म्हणता.
अं, ते चिरत गिळत नाही आहो का?
हा
अं, मी दंडाकडे ना गेलो, अं, ते पहिलं नाकराचा शेंडा मोडून टाकले.
हा शेंडा तर आपण खात्याकडे जाऊन बनवायचा ना.
पण अं, नेलो तो खाते म्हणे तू किती सुयाट कर म्हणे पांडाच पडते म्हणे.
ते जिम्मेदारी माझी, मी जाऊन त्या.
तू लगेच आता केला म्हणा कास्तकारी. हा,
अरे मी बनवून देईन ना तुला.
अं, अगं चांगले चांगले कास्तकार अनुभवलेले माणसं ना करू शकतो तू का? एकदा पाडा पडल्यावर आता लंबा होते का?
अरे आपण थार घेऊन आणायची तेव्हा ते लांब लांब होणार ना.
कि अगं ते फार लंबी जर झाली तर पहिला लागते म्हणे.
अरे तो खाती आपल्याला बनवून देईल.
हा, नाही पण देत.
अरे नारायण तुला कळायचं नाही, हे खात्याचे वगैरे काम मी करेन.
हा, तर होईल का जी वहिनी?
पण नारायण,
हो ना बापूजी, तुम्ही दादाचं ऐका ना,
म्हणजे फार लंबी लागला तर होते जमते का?
जमते ना, बरोबर पुरतो.
पुरल बराबर.
अरे वहिनीला काय कळायचं रे?
अनुभव आता तुला जास्त नाही का का मग माझ्यापेक्षा?
वहिनी वहिनीला विचारतोस तू.
अगा मग मोठे तुम्ही ना मी आहो का मग तुमच्यापेक्षा मोठा मग?
अरे नारायण, असं नाराज व्हायचं नाही.
हा, नाराजगिरा काय नाही.
पण आता तुला भूक लागली असेल ना?
तू तू आता तू गेला कुठे होतास?
अरे मी शेताकडेच गेलो होतो.
शेताकडे आला. अ काय सांगते शेताकडे आलो म्हणून?
अरे नारायण, मी हा रस्त्याने गेलो होतो ना, नाल्याच्या काटा काटनं.
कोणत्या? मग तू नाल्या आला?
हो.
बरं बरं, मग मी वाईन आलो.
ए नारायण, ए बाळा,
आ पप्पा, ए पप्पा, पप्पा का मोठा बेकार झाला.
अरे कधी आला?
हा आताच ना आलो काका.
अरे तुला भूक बीक लागली की नाही?
भूक लागून पोट पाटील जाऊन टिकला.
हा,
हा कान टोपे भरले पाय. तू कुठे गेला होता का?
अरे खोकला झाला होता.
हा कॅप्सूल तुरपायला गेला.
का म्हणा
अरे नारायण, आपल्या बाबाची तब्येत बरोबर नाही राहत ना.
आगा ए बापा, त्या दिवशी बा मला ताप आला होता. डॉक्टर मला नाही का गोळी दिला खाऊन चुरप म्हणून, तर मी दिला की चुरपून खालो का, तर पार माझा तापच निघून गेला.
बरं नारायण,
ते जाऊ दे, आता तुला काय सांगतो, तुला भूक लागली ना?
हा मस्त.
मग आता जेवणा सुनबाई.
हो मामाजी, तुम्ही गप्पा गोष्टी बंद करा, जेवण करायला बसा.
हा. हो ज्ञानजी जाण मग तुम्ही स्वयंपाकच बघा पाहून दरवाजा ठोकाचा मी दरवाजा ठोका काढेच नाही तर अजिबात वहिनी.
अरे मगाशीच झाला स्वयंपाक. हा
स्वयंपाकच गरम बनवतो, पोळी अगं होत्या चुलीवर.
वहिनी म्हणे.
तर तू कुठे गेला होता का बापा?
अरे मी तिकडच्या खोलीत होतो.
हा झोपून होता.
मग
आमच्या बापाला मुली झोप तुले तुले माय आमची झोपून नाही ते अजिबात
माय कुठे आहे रे?
नाही का. पहिलं मराच्या पहिलं तर
हा माय होती तर मी झोपत होतो, तू सांगते की.
म्हणून ना माय आमची झोपून नाही दे तर तो भागाड आता काढता आमचा बाप.
अरे नारायण, तू वेळा तर नाही ना?
हा
वेळा तर नाही आहेस ना तू?
मी काले वेळा हो का
तसं वगैरे काही नाही पप्पा. हा नारायण आपला चिडलेला आहे, कारण याला भूक लागली आहे ना.
हा मग
भूक का का भूक तर सांगू नका. एवढ्या भूक लागली पोट मस्त पोटामध्ये कावडे आणि बमलू बमलू निघे, बमलू बमलू निघे.
अरे आपण आता जेवण करायचं, तू शांत व्हा.
खातो का बैल आहे तू ते मी सांगा होता पहिली कुठा का तो बारीक बैल त्याला ऐकत ना अजिबात.
का झालं? का का झालं का? का
पार पाऱ्याच्या तिकडे काढून घेऊन पराला येतात गीतात
स्वयंपाक आला.
चला
आला का?
मग बस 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 बस,
माले वा बैलाला अजिबात कुटार गिर मारल्या मी मग फाशी वाजवतो मग बैलाले अजिबात त्याला फास गिर जाऊ.
सगळं काही नीट होईल. हा आधी तू जेवण कर बरं.
जेवण कर, जेवण करणार आहे सर्व नीट होईल.
बस ना तू इकडे बस ना बाप्पा, तू त्याची बस. तू येतो म्हणलं.